नमस्कार. रमाने नीलकडून बंदूक हिसकावलेली असते आणि ती नीलवर धरते आणि म्हणते, आता मी तुला सोडणार नाही, आता तुझा खेळ संपला. मला त्रास देतोस काय? मला किडनॅप करतोस का? अरे अक्षयच्या विरोधात माझे कान भरतोस, लाज नाही वाटत तुला? मला अक्षयच्या तोंडून हे सगळं ऐकायचं आहे, मी इथून निघते, असं ती म्हणत म्हणत बाहेर पडत असते. तोच नील हा पटकन तिच्यावर धावत येतो आणि तिच्या हातातली बंदूक खेचतो आणि स्वतःकडे बंदूक धरतो आणि तिच्या डोक्यावर धरतो आणि म्हणतो, तुला आता कोण येणार आहे इथे वाचवायला? सांग, तुला आता कोण येणार आहे? मीच तुझा खेळ संपवतो. अरे तो अक्षय तर ल दुसरं लग्न करून मस्त मजेत आहे त्या मुलीसोबत, आता तुझी त्याला काहीच गरज नाही आहे आणि तो तुला आता त्या घरात थारा पण करणार नाही. ते ऐकून रमा म्हणते, ए गप्प बस, माझा अक्षय माझ्याशी कधीच असं वागणार नाही आणि तो मला कधीच अंतर देणार नाही. मी जर त्याला सांगितलं ना मी तुझी रमा आहे तर तो मला नक्कीच ॲक्सेप्ट करेल. तेव्हा नील म्हणतो, ए गप्प बस, असं होणारच नाही, कारण मी त्याचा सुखाचा संसार बघितला आहे, त्याची बायकोसुद्धा बघितली आहे, दोघं पण खूप छान कपल्स आहेत आणि दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतात. रमा म्हणते, तू खोटं बोलतोयस, तू कोण आहेस मला माहीत नाही आणि तू का खोटं बोलतोयस, तू का मला त्रास देतोयस हे सुद्धा मला समजत नाही. आता तिथे लगेच नील म्हणतो, नाही नाही, तू आता खूपच वटवट करतेस, तुझं तोंड बंद केलं पाहिजे, तुला आता कायमचं ढगात पाठवतो. असं म्हणून तो आता बंदूक चालवणार तोच रमाच्या मदतीसाठी तिचा अक्षयच धावत येतो आणि नीलला एक जोरात लात मारतो आणि तिकडे ढकलून देतो. नील जाऊन तिकडे पडतो, अक्षय जाऊन त्याच्या हातातली ती लगेच बंदूक खेचतो. आता ती बंदूक तो नीलवर धरतो आणि म्हणतो, काय वाटलं काय तुला, रमा एकटी आहे का रे? अरे जेव्हा आमच्या घरात रमा आली होती आणि तू तिला किडनॅप करून आणलंस ना, तिथले आमच्या घराबाहेरचे C C T V footage मी चेक केले आहेत. सी सी टी व्ही बघून मला कळलं की माझी रमा मला भेटायला आली होती, पण तू तिला किडनॅप करून इथे आणलं आहेस. तुझ्या गाडीचा नंबर मी पोलिसांना ट्रेस करायला सांगितला आणि आता तुझा खेळ संपला आहे. आणि लगेच पोलीससुद्धा आत येतात आणि नीलला पकडतात. आता पोलीस हे नीलला फरफटत घेऊन जातात. आता शेवटी अक्षय रमाची भेट झालेली आहे आणि रमा आपल्या अक्षयला जोरात मिठी मारते आणि म्हणते अक्षय, अक्षय देखील आपल्या रमाला मिठीत घेतो आणि अक्षय म्हणतो, रमा रमा मी तुझी किती वाट बघितली. तेव्हा रमा म्हणते, अक्षय मला एक सांग, तू दुसरं लग्न केलंस? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, कोण बोललं तुला? तेव्हा रमा म्हणते, हा हा कोण माणूस होता, त्याने मला का किडनॅप केलं आणि तुझ्याबद्दल तो नको नको ते मला सांगत होता, तू दुसरं लग्न केलंस, तू दुसऱ्या बायकोसोबत अगदी सुखाने संसार करतोयस. तेव्हा अक्षय म्हणतो, असं काही नाही आहे रमा, अगं तुझा मुखवटा घेऊन कोणीतरी खोटी रमा माझ्या घरात शिरली आणि ती माझ्यासोबत राहत होती. ते ऐकून रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, काय खोटी रमा आणि माझ्यासारखी दिसणारी? अक्षय म्हणतो, हा ती मुखवटा घेऊन माझ्या घरात राहत होती, पण आता मी तिचासुद्धा हिशोब चुकता करून आलोय. आणि आता रमाला खूपच बरं वाटतं, कारण आपल्या अक्षयने आता आपल्याला ओळखलेलं असतं आणि स्वीकारलेलं असतं.
आता नीलला पोलिसांच्या ताब्यात देऊन अक्षय आपल्या रमाला घरी घेऊन येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.